मोदींच्या दौऱ्याच्या आधी तुमचा दौरा होतोय, त्यामुळे चर्चेचा विषय आहे. कसं पाहताय तुम्ही, एकंदरीत काय नियोजन आहे?
मोदी त्यांच्या कामासाठी आले असतील, आम्ही महाराष्ट्राच्या कामासाठी आलो आहे. विधानसभा निवडणुकांची तयारी सुरू आहे आणि अर्थात जळगाव किंवा बाजूचे दोन्ही जिल्हे, या जिल्ह्यामध्ये तयारी महाविकास आघाडीची, शिवसेनेची, त्याची साधारण माहिती घेण्यासाठी, कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी मी आलो आहे. आता उद्यापासून प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये मी जाईन. काही मेळावे आहेत, काही बैठका आहेत. आज सकाळीच महाविकास आघाडीची एक बैठक झाली आणि त्या बैठकीत सर्व प्रमुख नेते होते. आज खरं म्हणजे आम्ही जागा वाटपासंदर्भात चर्चा करणार आहोत, पण काल बदलापूरला जो प्रकार घडला, लहान मुलींवर दोन जो अत्याचाराचा प्रकार घडला, त्यानंतर आम्ही ठरवलं की आपण महाराष्ट्रातल्या सध्याच्या स्थितीवर बोलावं. विशेषतः जे महाराष्ट्रातलं राजकारणाचं आणि एकंदरीत जे अपराधीकरण वाढलं आहे, महिलांवर अत्याचार वाढले, त्या संदर्भात आपल्याला महाविकास आघाडी म्हणून काय भूमिका घ्यावी लागेल. त्यानंतर असं आमचं ठरलं की आपण महिलांवरील अत्याचाराचा आवाज अधिक बुलंद करण्यासाठी 24 तारखेला महाराष्ट्र बंदची हाक द्यावी आणि 24ला आम्ही महाराष्ट्र बंद करतो आहे. महाराष्ट्र बंद पूर्णपणे. होय, 24 तारखेला महाराष्ट्र बंद महाविकास आघाडीतर्फे तशी आज सकाळी आम्ही घोषणा केलेली आहे, त्याची तयारी सुरू आहे. हां.
साहेब, तुमचा हा जो दौरा आहे, जनरली त्या दौऱ्यावर जर आपण एक नजर टाकली, कधी काळी तुमचे सहकारी असलेल्या मतदारसंघामध्येच तुम्ही जोरदार शक्ती प्रदर्शनच म्हणता येईल, कारण तुम्ही आल्यानंतर एकंदरीत शिवसैनिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. काय नेमकी रणनीती असेल, काय मंत्र या ठिकाणी देण्याचा प्रयत्न असेल?
ज्या आमच्या जागा या जळगावमध्ये आहेत जिल्ह्यात, त्या शिवसेनेच्या जागा आहेत. जरी काही लोक बेईमान झाले असले, सोडून गेले असले, तरी त्या सर्व जागा आम्ही ताकदीनं लढवू आणि पुन्हा जिंकून आणू. हीच आमची तयारी आणि हीच आमची रणनीती. ठीक आहे.
ज्या ज्या ठिकाणावरून उमेदवार आमदार बंडखोरी झाली त्या त्या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार देणार का?
नक्कीच मी आता तेच सांगितलं, ज्या आमच्या जागा आहेत जिथे 2019 साली आमचे आमदार जिंकून गेले आणि ते नंतर त्यांनी पक्षांतरं केली, त्या प्रत्येक मतदारसंघामध्ये आम्ही निवडणूक लढवू आणि जिंकू.
राऊत साहेब, तुम्ही गेलेल्या ठिकाणांना गिरीश महाजनांनी उत्तर दिलं आहे बदलापूरच्या घटनेच्या संदर्भात. त्यांनी म्हटलेलं की ह्या घटनेच्या मागे अनेक लोकांनी राजकीय पोळी शेकण्याचं आणि तोंड सुख घेण्याचं काम केलेलं आहे.